तर बातमी आहे मनोज जरांगेंसंदर्भातली. मनोज जरांगे यांनी विधानसभेत आमदार पाठवण्याचा प्लॅन सांगितलाय. मराठवाड्यामध्ये मराठ्यांची किती ताकद आहे याची आकडेवारी त्यांनी सादर केली आहे. राज्याची पावर इथून पुढे मराठा समाजाच्या हातात ठेवायची असं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलंय.
अरे मी आता आष्टी पाटोदा शिरूर मधलं रेकॉर्ड काढले. मी एक लाख तेवीस हजार म्हणलो होतो सकाळी, एक लाख ऐंशी हजार नुसता मराठा आहे. ए झोपलेल्या मराठ्या हो, आहेत का खोपड्या जागेवर? कवर वाटोळा करतात आपल्या जातीचं. त्या जामनेरला एक लाख छत्तीस हजार मराठा आहे, एक लाख शेहेचाळीस हजार नुसता येवल्यात आहे, एक लाख चौदा हजार नुसता परळीत आहे. झोपा, कशाला भेकार कोणाला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.